लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे विकी जो असतो तो मात्र सखीची खूपच जास्त चुकीचं वागत असतो. तो खरं तर तिला त्रासच देत असतो, त्याला तिला त्रासच द्यायचा हा त्याचा हेतू असतो. इथे सखी ही त्याच्यावरती हात उचलते, त्याला म्हणते की मुस्काडात मारेल. तो म्हणतो की मारा म्हणून मला तर आवडेलच, तुमचा स्पर्श तरी होईल मला, असं म्हणून सखी खरंच त्याच्या मुस्काडात मारते आणि त्याला म्हणते की झाली का तुझी हौसपुरी. तर विकी हा शॉक होतो, कारण सखीने खरंच त्याला मुस्काडीत मारलेली असते. असं म्हणून सखी जी आहे ती लगेचच जाऊन ती तिच्या गाडीमध्ये जाऊन बसते आणि त्यासोबतच त्याला सांगून जाते की माझ्यापासून लांब राहायचं. असं म्हणून सखी ही तिच्या गाडीमध्ये बसते आणि सखी तिची गाडी घेऊन ती तिथून निघून जाते. इकडे जो विकी असतो हा मात्र सखीला जाताना पाहतच असतो आणि त्यासोबतच त्याला मनामध्ये एक गोष्ट मात्र ठामपणे म्हणतो की ह्या कानाखालीचा बदला तर मी नक्कीच घेऊन राहणार, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा सखी कामत, असं म्हणून तो म्हणत असतो. इकडे दुसरीकडे मीनाक्षी ही मात्र रडत असते, कारण तिचा सण हा सणासारखा नसतो. तिचे नवरा हा तिला समजवत असतो, तिला म्हणत असतो की हे बघ मीनाक्षी, झाल्या गेल्या त्या गोष्टी झाल्या अगं, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीला आठवणीत काढून आपण असंच खचून राहायचं आहे का. इतक्यातच जो परशुराम असतो तो मात्र त्या ताटीतला लाडू उचलून खायचा प्रयत्न करत असतो आणि त्यासोबतच इतक्यातच तिकडे सरकार येतात. सरकारला पाहून तो घाबरतो आणि त्या ताटीमध्ये लाडू पुन्हा तसाच ठेवून देतो. तेव्हा मीनाक्षी ही चिडते आणि त्यासोबतच तो मागे होतो. इकडे सरकार येते आणि त्या दोघांना पण म्हणते की दोघे पण नटून थटून रेडी आहात, एक नंबरचे काम चुकार तर आहात, असं म्हणून ते दोघांना म्हणते. मीनाक्षीला अजून राग येतो. इकडे जी सरकार आहे ती म्हणते परशुरामला की मी तुला चॉकलेट्स वगैरे आणि डेट्स मागवायला सांगितले होते, ते सगळे मागवलेस का म्हणून. तेव्हा तो म्हणतो की हो, सगळे मी मागवलेत आणि ते आजच डिलिव्हर झालेत, सगळे रेडी आहेत म्हणून, असं म्हणून त्यांना सांगतो. त्यासोबतच ती सांगते की आज दिवाळीच्या निमित्ताने आपण आपल्या मॉलचं ऑडिओ व्हिज्युअल हे रिप्रेझेंट करणार आहोत, असं म्हणून मला तिकडे आज अर्जंटली बोलवलं आहे, म्हणून मला तिकडे आज अर्जंटली जायचं आहे, असं म्हणून ती तिला सांगते. इथे जी मीनाक्षी आहे ती तर प्रचंड चिडलेली असते, कारण की आज दिवाळ सण आहे आणि आज दिवाळ सणाच्या दिवशीसुद्धा जी सरकार आहे ती माझ्या नवऱ्याशी चांगलं वागत नाही आहे. ती आजच्या दिवशी तरी ती त्यांच्याशी चांगलं वागलं पाहिजे ही फक्त तिची अपेक्षाच असते. इथे सरकार ही जायला निघते, परशुराम पण तिच्या मागे मागे येतो, पण सरकार ही जी आहे ती परशुरामला थांबवते. तिला म्हणते की तू आज घरीच थांब, कारण तिकडे यायची तुझी तेवढी लायकी नाही, असं म्हणून सरळ त्याची लायकी काढते. हे ऐकून मात्र परशुरामला खूपच वाईट वाटतं. मीनाक्षी तर आहे ती तर खूपच जास्त चिडते. तर इकडे जी परशुराम आहे तो रागाने त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. इथे जी मीनाक्षी आहे ती शांतपणे उभी असते आणि ती लगेच सखीला पाहते आणि त्यासोबतच सखीला ती जाऊन बोलते की काय गं सखी, आज तू तुझ्या आईच्या मागे मागे हॅप्पी दिवाळी करत नाही गेलीस. तेव्हा सखी म्हणते की हे बघ, मी ब्लॅक कॉफी पिते आहे. ब्लॅक कॉफी म्हणजे ही कडू असते आणि आपण एक्सेप्ट पण करतो की ती कडू आहे म्हणून. जी गोष्ट कडू आहे आपण त्याला बदलू तर नाही शकत ना, आणि कॉफी आवडते म्हणून आपण त्याला पित असतो, म्हणजे कडू पण आहे आणि पीत पण राहावं ह्याच गोष्टीचं आपल्याला समाधान असतं. हे ऐकून मात्र मीनाक्षीला बरं वाटतं आणि त्यासोबतच म्हणतेसुद्धा की तुला आज तुझ्या आईने काही गिफ्ट पण दिलं नाही ना? तेव्हा सखी नाही म्हणते, माझ्या कुठल्या नशिबात हे आईचं प्रेम, असं म्हणून ती स्वतःलाच दिलासा देत असते. त्यासोबतच ती खूप जास्त खचून गेलेली असते. तिच्या मनामध्ये खूप गोष्टी अशा भरून आलेल्या असतात ज्या मात्र तिला आता काहीच सांगता येत नसतात. तिला खूपच जास्त रागसुद्धा आलेला असतो, पण तिला तो आता एक्सप्रेस करता येत नसतो. तिथे मीनाक्षी जी आहे ती खूपच जास्त आता आनंदी होते, तिच्या जीवाला बरं वाटतं आणि त्यासोबतच ती सखी जी आहे ती हॉलमध्ये जाते आणि जोरजोरात ओरडते आणि म्हणते की जर कोणाला सगळ्यात सॅड दिवाळी ही बघायची असेल तर त्यांनी खरं तर कामतांच्या घरी यावं. कामतांच्या घरी ही जगातली सगळ्यात भारी सॅड दिवाळी ही सेलिब्रेट केली जाते, असं म्हणून ती त्यांना असं जगभर ओरडत असं तिला वाटतं, पण ती घरातच ओरडत असते. मीनाक्षी जी आहे त्या सखीचं असं वागणं पाहून तिला थोडंसं बरं वाटतं, कारण की तिच्या नवऱ्याचा झालेला अपमान हा तिला अजिबातच सहन होत नाही. त्यासोबतच इकडे जी सखी आहे तिला खूपच जास्त वाईट वाटत असतं, कारण की तिला आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या सहन होत नसतात. तिला आता ह्या सगळ्या गोष्टीपासून बाहेर निघायचं असतं, म्हणूनच तिने ठरवलेलं असतं की जे काही फॅक्ट आहे आता त्यालाच ॲक्सेप्ट करायचं म्हणून आणि तसंच निघून जायचं, असं म्हणून सखी जी आहे ती लगेचच वर निघून जाते. त्यासोबतच इकडे जी मीनाक्षी आहे तिला बरं वाटतं. तिला असं वाटतं की ह्यांच्या आयुष्यात असंच दुःख राहायला पाहिजे, सुख म्हणजे ह्यांना काय असतं हे माहीतच नसायला हवं, असं म्हणून ती निघून जाते. इथे दुसरीकडे चाळीमध्ये सगळे चाळकरी हे दिवाळी साजरे करत असतात. जोरजोरात त्यांना खूप मज्जा येत असते. कंदील लावलेले असतात, लहान पोरं फटाके फोडत असतात, दाभाडे मावशी तर सगळ्यांना समजवत असतात आणि कान्हा जो असतो तो पण सगळ्यांमध्ये मज्जा करत मिसळत असा उभा असतो आणि तो पण सगळ्यांसोबत मज्जा करत असतो. इकडे एक मुलगी ही धावत येते, तिच्या पायामध्ये पैंजण असतात.
हे पाहून कान्हा तर मात्र त्या मुलीला पाहतच असतो. त्या मुलीला तो पाहतच राहतो, त्याला काहीच सुचत नाही. इकडे जो मित्र असतो तो त्याला म्हणतो, काय रे काय झालं म्हणून. तेव्हा कान्हा म्हणतो की अरे काय नाही, काय नाही झालं असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे ते दोघं एकत्र मिळून दिवाळी साजरी करत असतात. त्यांना आता माहिती नसतं. अचानक तिकडे एक चाळीचा माणूस येतो आणि तो त्यांच्यामध्ये मिळत मिसळत असतो. तिथे कान्हा जो आहे तो स्वतःचाच विचारात असतो. त्याला माहिती असतं की नेमकं काय करायचं आणि काय नाही ते. तिकडचा जो माणूस असतो तो तर मात्र त्याला म्हणतो की दिवाळी साजरी करायची तर आता कान्हासोबतच. तर इकडे दुसरीकडे कामतांच्या घरामध्ये सगळेजण मात्र रेडी असतात. सखी ही खाली उतरत असते. इथे कान्हाचे विचार हे काही थांबत नाही, तो त्याच्या त्याच्याच विचारामध्ये असतो. इकडे जी सखी आहे ती जेव्हा शिड्यांवरून खाली उतरत असते ती समोरच पाहते की लहानपणी कशी तिची आई तिला छान असं उटणं लावायची आणि तिला प्रेमाने मायाने घासत घासत ते उटणं लावायची. त्यासोबतच तिला ते सण आठवून खूपच जास्त छान वाटत असतं आणि तिला आवडत असतं, कारण तिची आई तेव्हा पूर्णपणे ही वेगळीच असते. ती आता जी सरकार आहे ती अजिबातच सरकार नसते, ती तेव्हा तिची मात्र फक्त आणि फक्त आई असते. ह्या गोष्टीचं तिला खूपच जास्त चांगलं वाटतं. त्यासोबतच इकडे जी सरकार आहे ती कशी वागते आणि तिची आई पूर्वी तिच्याशी कशी वागायची या गोष्टीमध्ये तिला आता भेदभाव वाटतो. तिला असं वाटतं की तिची आई ती लहान असतानाच तिच्यावरती प्रेम करायची, पण मात्र सरकार ही तिच्यावरती अजिबातच प्रेम करत नाही. या गोष्टी तिला भासावते. असं म्हणून तिची आई तिला बोलवते असं तिला वाटतं आणि ती तिकडे यायला निघते. असं म्हणून तर मात्र ती तिथे शांतपणे उभीच राहिलेली असते. तिच्या जुन्या आठवणी ह्या ती आठवत असते. त्या आठवणी आठवत आठवत मात्र तिला खूपच जास्त विचित्र वाटतं आणि अचानक तिकडे खाली असलेले जे गिफ्ट्स असतात त्यांच्यावरती तिची नजर जाते. त्या नजरवरती जाते तर तिकडे लहान अशी छोटीशी चिठ्ठी पडलेली असते. ती चिठ्ठी ती उचलते आणि त्या चिठ्ठीवर लिहिलेलं पाहून सखी ही खूप जास्त खुश होते, ते कारण तिला आता खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण त्या चिठ्ठीमध्ये असंच काहीतरी लिहिलेलं असतं की प्रिय सखी, हे जे गिफ्ट आहे हे स्पेशली तुझ्यासाठी आहे, दिवाळीचं गिफ्ट म्हणून. असं म्हणून सखी ही खूप जास्त खुश होते आणि सगळ्यांना जोरजोरात हाका मारते की काकू इकडे या म्हणून, हे बघा आईनी माझ्यासाठी हे काय आणलं आहे, हे सगळे जे गिफ्ट्स आहेत ते आईनी माझ्यासाठी आणलेत, हे चॉकलेट्स वगैरे आईनी दिवाळीसाठी स्पेशली माझ्यासाठी आणलेत म्हणून. असं म्हणून ती मात्र खूप जास्त खुश होते आणि सगळ्यांना बोलवते की मात्र माझ्या आईचं माझ्यावरती खूप जास्त प्रेम आहे. तेव्हा तिची जी छोटी काकू आहे ती तर तिला म्हणते की सखी, इतके वर्ष तर तुझ्या आईनी तुला काहीच दिलं नाही, तर आज ह्या वर्षी अचानक कसं? तेव्हा सखी जी आहे ती म्हणते की उशिरा का होईना पण माझ्या आईने मला खरंच काहीतरी दिलं आहे, ते पण दिवाळीनिमित्त, हे बघून मला खूपच जास्त आनंद झाला आहे. त्यासोबतच इकडे जी सखी आहे ती खूप खुश होते आणि त्याच्यामध्ये चॉकलेट्स आणि वेगवेगळ्या गोष्टी पाहून तिला खूपच जास्त आनंद होतो. तर इकडे जी तिची छोटी काकू आहे ती तिला म्हणते की अगं पण तू आता हे सगळं घेऊन कुठे चाललीस? तेव्हा सखी तिला म्हणते की हे सगळे गिफ्ट्स आहेत ते माझ्या आईने मला दिलेत आणि ह्या गिफ्टसोबत मला माझा आनंद हा सेलिब्रेट करायचा आहे, म्हणूनच मी कुल्फीला माझ्यासोबत घेऊन जाऊ का, असं म्हणून ती तिला सांगत असते. तेव्हा इकडे जी सखी असते तिला पाहून तर मात्र मीनाक्षी ही चिडत असते. तिला असं वाटतं की सखीला इतकं जास्त आनंद झाला आहे हे मला वाटलं नव्हतं. त्यासोबतच सखी जी आहे ती आता चाळीमध्ये जाणार असते. तिने हे उर्मिलाला सांगितलेलं सुद्धा असतं. इथे मीनाक्षी इथं मात्र घालतच असते, कारण हा जो डाव असतो तो तिने खेळलेला असतो. त्या चिठ्ठी ही तिने ठेवलेली असते, कारण मुळात ते गिफ्ट्स हे सखीसाठी नसतातच, हे मात्र मीनाक्षीला खूप चांगल्या प्रकारे माहिती असतं. पण तरीसुद्धा मीनाक्षीने ही गोष्ट केलेली असते, कारण तिला सरकारला हे कधीच खुश ठेवायचं नसतं. इकडे जी सखी असते तिला आता बाहेर जायचं असतं, म्हणूनच ती सखी जी आहे ती उर्मिलाची परमिशन घेऊन ती कुल्फीला बाहेर घेऊन जायचं म्हणत असते. उर्मिला जी आहे ती तिला हो घेऊन जा असं म्हणून सांगते आणि त्यासोबतच इकडे जी मीनाक्षी आहे आता तिला मज्जा येणार असते, कारण सखी जी आहे ते सगळे जे गिफ्ट्स आहेत ते ती तिच्यासोबत घेऊन जाणार असते. सोबतच सखी जी आहे ती ती ड्रायव्हरला सांगते की हे सगळे जे गिफ्ट्स आहेत ते तुम्ही गाडीमध्ये ठेवून द्या, मला हे कुठेतरी घेऊन जायचे आहेत महत्त्वाच्या ठिकाणी, जिकडे माझा आनंद हा माझ्यासाठी दुप्पट होऊन जाईल, असं म्हणून सखी हे गिफ्ट्स आहे ते घेऊन जाणार असते. इथे सखी ही निघून गेलेली असते. दुसरीकडे सरकार जे असतात ते मात्र घरी येतात. इकडे सखीचा जो काका असतो तो मात्र दारू पिऊन तमाशा घालत असतो आणि त्यासोबतच सरकारचे खूप सारे पाहुणे आलेले असतात, त्यांना तो welcome करत असतो. तो खरं तर मुळात दारूच्या नशेमध्ये असतो, त्याला अजिबातच काय बोलतोय हे काहीच कळत नाही. तो सगळ्यांना फक्त आणि फक्त welcome welcome करत असतो. इकडे मात्र ते सरकारचे गेस्ट असतात ते मात्र त्याच्या काकाला पाहतच राहतात आणि तो तमाशा करत असतो. इतक्यातच त्याच्या ज्या बॉटलची दारू असते ती मात्र संपून जाते. त्यासोबतच ती बॉटलची दारू संपली म्हणून तो सगळ्यांना म्हणतो की अरे बापरे, ही दारू संपली वाटतं, मी लगेचच रिफिल करून आलो, असं म्हणून तो तिकडून निघून जातो. आणि त्यासोबतच सरकारचे जे गेस्ट्स आहेत ते तर मात्र येऊन तिकडे बसून जातात.
सरकार त्यांना खूप चांगलं असं welcome करते आणि त्यासोबतच त्यांची ही महत्त्वाची खरं तर मीटिंग चालू असते. ते जे लांब लांबून आलेले गेस्ट असतात ते सरकारसाठी खूप जास्त महत्त्वाचे असतात. खरं तर सरकारनी त्यांच्यासाठीच ते चॉकलेट्स आणि ते डेट्स वगैरे आहेत ते मागवलेले असतात. सरकारला ते डेट्स आणि चॉकलेट त्यांनाच द्यायचे असतात. इकडे सरकार जे आहे ते त्यांचं खूप छान असं वेलकमिंग करते आणि त्यासोबतच चॉकलेट्स आणायला सांगते. तेव्हा म्हणूनच ती लगेचच परशुरामला बोलवते. परशुराम हा सरकारसमोर येतो आणि त्याच्या गेस्ट्सला हॅपी दिवाळी विश करतो आणि वेलकमसुद्धा करतो. तेव्हा सरकार ही परशुरामला चॉकलेट्स मागवते. तेव्हा परशुराम जो आहे तो मात्र त्याच्या हाताने खाणाखुणा करतो आणि त्याच्या खाणाखुणातून हे मात्र समजून जातं की चॉकलेट्स हे आता घरामध्ये नाही आहेत, हे चॉकलेट्स हे कुठेतरी गायब झालेत असं म्हणून सरकार जे आहे ते आता परशुरामवरती प्रचंड चिडते आणि तिला परशुरामचा खूप जास्त राग येतो. इथे जी सरकार आहे तिला असं वाटतं की आता गेस्टसमोर मी नेमकं काय करू ते, आणि आता गेस्टला मी काय सांगू, त्यांच्यासाठी मागवलेले गिफ्ट्स आहेत ते मी आता कुठे नेऊन ठेवू असं मात्र तिला वाटत असतं. इथे परशुरामचं हे वागणंसुद्धा तिला अजिबातच पटत नसतं. तिला आता खूपच जास्त त्याच्या गोष्टी खटकायला लागतात. इथे जी सरकार आहे ती आता तिच्या गेस्टला बोलते की मी 2 मिनटात आले म्हणून तुम्ही तुमचं हे सगळं खाणं एन्जॉय करा, एक खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट काम आहे, नाहीतर मी गेले नसते, आलेच मी म्हणून असं म्हणून ती परशुरामला घेते आणि तिकडून साईडला निघून जाते. जशी ती परशुरामला घेऊन साईडला निघून जाते ती लगेचच त्याला विचारते की इतके सारे चॉकलेट्स, डेट्स आणि इतके सारे गिफ्ट्स मागवले होते ते मात्र गेले तरी कुठे गेले असं म्हणून ती परशुरामला जाब विचारते. तेव्हा परशुराम म्हणतो की मला उर्मिला सांगत होती की ते सगळे जे आहेत ते सखी घेऊन गेली आहे म्हणून असं म्हणून ती जी सरकार आहे तर शॉक होते आणि त्यासोबतच उर्मिलाला विचारते की सखी कुठे गेली आहे म्हणून. तेव्हा उर्मिला म्हणते की सखी ही चाळीमध्ये गेली आहे म्हणून, ती मला सांगून गेली आणि त्यासोबतच मला माहिती नव्हते की ते चॉकलेट्स आणि सगळे गिफ्ट्स हे तुमचे होते म्हणून. त्यासोबतच इकडे सखी ही चाळीमध्ये तिकडचे लहान मुलं जे असतात त्यांच्यासाठी छान छान चॉकलेट जे असते ते वाटत असते. तिला त्यांना आनंद देण्यामध्ये खूपच जास्त मजा आलेली असते किंवा मजा येत असते. त्यासोबतच इकडे जी सखी आहे ती सगळ्या चारकळ्यांना सांगत असते की ह्याच्यामध्ये काय आहे ते, हे मुळात एक गिफ्ट बॉक्स आहे आणि त्या गिफ्ट बॉक्समध्ये खूपच छान छान गोष्टी असतात, म्हणजे चॉकलेट्स असतात, डेट असतात, परफ्यूम असतात, सँटेड कॅन्डल असतात, सगळ्या गोष्टी असतात आणि ह्या गोष्टी खूपच जास्त महागडे आणि ब्राझील आणि कॅनडावरून मागवलेले असतात. इथे जी सरकार आहे ती परशुरामवर प्रचंड चिडलेली असते. आता तिला असं वाटतं की परशुरामला नेमकं काय बोलू मी. त्यासोबतच इकडे जी सरकार असते ती तर मात्र परशुरामला म्हणते की तुम्ही एक नंबरचे बेशिस्त आहात आणि कामचोर आहात, कारण की तुम्हाला एक काम दिलेलं हे धड होत नाही आणि तुम्ही माझ्याशी कंपॅरिझन करायला बघता. असं म्हणून जी सरकार आहे तिला असं वाटतं की आता गेस्टला बाहेर मी एकटी कशी सोडू म्हणून. त्यासोबतच जी सरकार आहे ती बाहेर गेस्टजवळ जाते आणि गेस्टला ती वेलकमिंग करते. त्यासोबतच इकडे जो परशुराम आहे तो पण तिच्या मागे मागे गेस्टसमोर येतो आणि गेस्टला welcome करतो आणि त्यासोबतच इकडे गेस्टला फारसं नीटसं काही बोलत नाही. इथे गेस्टला गिफ्ट द्यायचे असतात, पण आता सरकारकडे काहीच गिफ्ट नसतात. सरकारही आता खचून गेलेली असते. सरकारला आता फक्त आणि फक्त काही गोष्टी ह्या दिसत असतात ज्या तिला आता द्यायच्या असतात. त्यासोबतच सरकार जी आहे ती त्यांना सॉरी म्हणते आणि त्यासोबतच हे छोटंसं आहे ते माझ्याकडून एक्सेप्ट करा असं म्हणून सगळ्यांना सांगते. त्यासोबतच इकडे जी सखी आहे ती तर मात्र सगळ्यांना गिफ्ट वाटतात बिझी असते. इथे सरकारचे जे गेस्ट असतात ते मात्र घरातून निघून जातात, कारण की त्यांना असा खूप छान असं गिफ्ट्स पण भेटलेले नसतात. त्यासोबतच इकडे जी सरकार आहे ती पहिल्यांदा परशुरामवर चिडते. परशुराम जो आहे तो तर तिथून निघून जातो. इकडे जी सरकार आहे तिला तर आता काहीच कळत नाही. इथे सखी आहे ती लंडन, कॅनडा आणि ब्राझीलच्या गोष्टी सांगत असते, तर सगळे गावकरी म्हणजेच शाळेतले तिच्याकडे शॉक होऊन पाहत असतात. सखीला कळत नाही की हे लोक माझ्याकडे असे शॉक होऊन का पाहतायत. तेव्हा कान्हा सांगतो की दहीसर आणि ह्याच्या पुढे गेलेले हे व्यक्ती आहेत, ह्यांना कॅनडा ब्राझीलचं काय सांगता तुम्ही. इतक्यातच सखी जी आहे ती तिच्या बॉक्समधून एक बॉक्स काढते. ते मात्र एक फ्रेंच परफ्यूम असतो, जो मात्र कान्हा सगळ्यांना सांगतो की हा एक फ्रेंच परफ्यूम आहे म्हणून. तेव्हा सगळेजण कान्हाकडे पाहत असतात. तेव्हा सखी म्हणते की माझ्याशी लग्न ठरलं आहे म्हणून आज अभ्यास चालू केला आहेस मात्र. तेव्हा कान्हा म्हणतो की नाही, अभ्यास वगैरे काही नाही, हा जो परफ्यूम आहे तो मात्र मी आधी यूज करायचो, म्हणूनच मी तुम्हाला सांगू शकलो की हा कुठला परफ्यूम आहे. त्याचा मित्र हा त्याच्याकडे पाहतच राहतो आणि त्यासोबतच त्याला असं वाटतं की हे काय आहे म्हणून. तेव्हा जो कान्हा आहे तो गप्प बसतो आणि आजचा भाग जो आहे तो इथेच संपतो.